संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी पावसाळी अधिवेशनात जनहिताच्या लक्षवेधी सूचना मांडून सरकारचे लक्ष वेधून घेतले आहे. कोणत्याही पदावर नाही, कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचा अनुभव नाही, फक्त चळवळीतून पुढे आलेले, प्रथमच विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले. समाजकारणाचा शुद्ध प्रामाणिक हेतू संगमनेरकरांनी ओळखला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी रणनीती आखली आणि एकच परिवर्तन घडवून आणले. ते संगमनेर तालुक्यासह संपूर्ण राज्य व देश पातळीवर हा निकाल ऐतिहासिक ठरला. गेल्या सहा महिन्यात आमदार अमोल खताळ पाटील यांनी घेतलेल्या निर्णयांचे, सार्वजनिक विकास कामांचे व नागरिकांचे वैयक्तिक कामे या सर्वांचा आढावाच मालुंजे गावचे लोकनियुक्त सरपंच संदीप घुगे यांनी महासत्ता न्यूज चॅनलवर संवाद साधताना दिला आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुकीत मोठं त्यांनी भाष्य केलं आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले आहे. तर पाहूया सरपंच संदीप घुगे यांच्याशी केलेली बातचीत. संगमनेर तालुक्यात परिवर्तन होऊन सहा महिने झाले आहे. या परिवर्तनानंतर संगमनेर तालुक्यामध्ये राजकीय, सामाजिक आणि विकासात्मक परिस्थिती कशी आहे, याबद्दल काय मत आहे तुमचं?
निश्चित रूपाने या ठिकाणी सहा महिन्यापासून नवीन प्रतिनिधित्व आमच्या संगमनेर तालुक्याला लाभलेलं आहे आणि हे प्रतिनिधित्व लाभत असताना या ठिकाणी राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, पालकमंत्री, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विश्वासाला साथ देत संगमनेरच्या जनतेने या ठिकाणी परिवर्तन केलेलं आहे आणि या परिवर्तनाच्या माध्यमातून एक नौखा आमदार या ठिकाणी संगमनेरच्या जनतेने निवडून दिलेला आहे. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यातील तरुण असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, वयोवृद्ध असतील, या ठिकाणी आपण बघत आहोत की आता जे हिवाळी आपलं पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये सर्वसमावेशक असे मुद्दे आपल्या नवीन प्रतिनिधित्व करणाऱ्या माननीय आमचे मित्र अमोल भाऊ खताळ आमदार साहेब यांनी सर्वसमावेशक लक्षवेधी संगमनेर तालुक्याच्या बाबतीत असेल, महाराष्ट्र राज्याच्या बाबतीत असेल, अतिशय एकदम व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी मांडून आणि सगळ्या लक्षवेधी ह्या मान्य करण्यात या ठिकाणी यश संपादित केलेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे संगमनेरकरांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो की नवीन चेहरा या ठिकाणी विधानसभेत प्रश्न मांडत असताना, प्रश्नाची मांडणी करीत असताना अतिशय सुंदररित्या आणि समोरच्या प्रतिनिधीला मंत्री महोदयांना पटवून कसं द्यायचं हे संगमनेर तालुक्याने या ठिकाणी अनुभवलेलं आहे. निश्चित रूपाने आत्ताशी आपल्याला सहा महिनेच झालेले, अजून साडेचार वर्ष या ठिकाणी जाणार आहेत. साडेचार वर्षात संगमनेरमध्ये आमूलाग्र बदल असा माननीय अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. या कालच्या पावसाळी अधिवेशनाच्या लक्षवेधीतून या ठिकाणी पाहण्यात आलं.
सहा महिन्यात संगमनेरकरांना न्याय मिळाला हे कशावरून सांगू शकता?
सहा महिन्यापासून न्याय मिळाला म्हणजे आता आम्ही बघत आहोत त्यांच्या कामाची पद्धत आणि त्यांचा जो फॉलोअप घेण्याची पद्धत आहे. या ठिकाणी विधानसभेचे आमदार होऊन लोकांच्या सुखादुखात तर सहभागी आहेच आहेत, त्याच्या कुटुंबातील व्यक्ती त्यांना वेळ नाही भेटला, कुटुंबातील व्यक्ती जाऊन या ठिकाणी लोकांच्या सुखात दुखात सहभागी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्या गोष्टींचे या ठिकाणी आपण विधानसभेच्या निवडणुकीत प्रचार यंत्रणा बघितली असेल, महायुतीच्या उमेदवारांकडून असेल, या ठिकाणी आपल्या जलसंपदा मंत्री साहेब असतील व डॉक्टर सुजयदादा विखे असतील, हे सगळ्यात प्रथम स्थानी या ठिकाणी प्रचारात होते. आणि प्रचारात एकच मुद्दा प्रथम प्रमुख होता की पठार भागारा भागावरतील पाण्याचा प्रश्न आणि सोनेवाडी निमून तळेगाव पट्ट्यातील पाण्याचा प्रश्न. या पाण्याच्या प्रश्नावरून हा आठवड्यात किमान दोन मिटिंगा तरी जलसंपदा मंत्री साहेबांच्या माध्यमाखाली या ठिकाणी होत आहे. आणि निश्चित रूपाने रूपाने लवकरात लवकर या पठार भागाला आणि तळेगाव पठार तळेगाव निमून या भागाला पाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून जलसंपदा मंत्री साहेब विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहावयास संगमनेर तालुक्याला मिळेल. आणि निश्चित रूपाने हे शब्दपूर्ती हे आपलं आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे ते करतील या असं आम्हाला संगमनेरच्या जनतेला वाटतं.
काही दिवसापूर्वी संगमनेर नगरपालिका गटार दुर्घटना झाली आणि या दुर्घटनेत दोन अत्यंत गरीब कुटुंबातील दोन तरुणांचा मृत्यू झाला. याला कारणीभूत कोण असेल असं आपल्याला वाटतं?
गेल्या कित्येक वर्षापासून संगमनेर नगरपालिकेची सत्ता ही पराभूत झालेले आमदार थोरात साहेबांच्या आधिपत्याखालीच ती सत्ता आहे. आणि बऱ्याच दिवसापासून आता नवीन परिवर्तन झाल्याच्या नंतर या ठिकाणी प्रतिनिधींनी अमोलभाऊ खताळ साहेब असतील यांनी कायम त्या नगरपालिकेत, आता संगमनेर नगरपालिकेचा प्रश्न असला की त्याच्यावर त्या प्रश्नावर भर देणे आणि त्याची हे कशी करता येईल, म्हणजे नियोजन कसं करता येईल या दृष्टीने सगळ्या गोष्टीकडे लक्ष देण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून गेल्या चाळीस वर्षापासूनचा यांचा साठलेला कचरा हे एकाच दिवशी काढण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी यांनी नियोजन केलं आणि नियोजन करता करता नाहक दोन जणांचा बळी या ठिकाणी गेलेला आहे. ते यांच्या चाळीस वर्षाचा साठलेला कर्च कचऱ्याचं ते लोकांनाही या ठिकाणी पाहावयास मिळाले की जर आपण पावसाळा लागायच्या अगोदर या ठिकाणी जर तो कचरा ते गटार जर साफ करण्याचं काम केलं असतं तर निष्कारण दोन लोकांचे बळी या ठिकाणी गेले नसते. आणि तीही लक्षवेधी मांडून त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय त्या कुटुंबाला मिळावा आणि संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी केल्याच्या नंतर या ठिकाणी विधान परिषदेचे आमदार आहेत, अपक्ष आमदार, त्यांनी नंतर ती लक्षवेधी मांडण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आणि आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत आहोत दोन तीन दिवसापासून जे फोटो व्हायरल होत आहे, ज्यांच्या विरोधात यांनी लक्षवेधी मांडली ते लोक यांच्या सोबत आणि संगती फिरताना यांचे सत्कार घेताना यांचे सत्कार करताना दिसत आहेत आपल्याला. तर आता बनवाबनवीचा खेळ संपलेला आहे. संगमनेर तालुक्यातली जनता, तरुण व ज्येष्ठ या ठिकाणी सुज्ञ झालेले आहेत. सर्वांना कळतंय की कोण काम करतंय आणि कोण फक्त सोशल मीडियावर जाहिरातबाजी करीत आहे.
पावसाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो तुकडाबंदी कायद्यामुळे जो सर्वसामान्य माणूस त्रस्त होता, आता त्या सर्वसामान्य माणसासाठी या तुकडाबंदी कायद्याचा काय फायदा होणार आहे?
मी मगाशीच आपल्याला आपल्या माध्यमातून सांगितलंय की सर्वसमावेशक, शेतकरी असेल, गोरगरीब असेल, व्यावसायिक असेल, सगळ्यांच्या दृष्टीने या ठिकाणी माननीय अमोलभाऊ खताळ यांनी सर्व लक्षवेधी मांडलेले आहेत. आणि त्या लक्षवेधी एकदम विचारपूर्वक मंत्री महोदयांनी, महसूल मंत्री असतील यांनी विचारपूर्वक ऐकून घेऊन त्या ठिकाणी त्यांनी निर्णय देण्याचं काम केलेलं आहे. आणि संगमनेरच्या एक प्रथम पहिला इतिहास झाला की संगमनेरच्या विधानसभेच्या आमदारांनी मांडलेल्या प्रश्नाचा या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राला फायदा झाला. त्याबद्दल मी मगाशी त्यांचे आभार मानले आणि पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो की असेच आपण प्रश्न उपस्थित करावे जेणेकरून संगमनेरचं नाव आपण अजून वरती न्याल याच्या या दृष्टीने आणि आम्ही केलेल्या मतदानाचा आम्हाला अभिमान राहील. अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं काम सुरू आहे या ठिकाणी आमच्या नवीन आमदार साहेबांचं. निश्चित रूपाने त्यांनी अशाच प्रकारचं काम विधानसभेत करावं अशा त्यांना शुभेच्छा देतो.
नक्कीच सर. सर, आता एक दुसरा प्रश्न माझा असा आहे, येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक या जोर्वे गटासाठी तुम्ही जे जोर्वे गटातून येतात, या जोर्वे गटासह सह संगमनेर तालुक्यामध्ये नऊ गट आणि अठरा गणामध्ये काय परिस्थिती असणार आहे?
निश्चित रूपाने महायुतीची लाट आहे. महायुतीचे सर्वचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजयी होतील, त्याकरता प्रयत्नही चालू आहे. पालकमंत्री साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असतील व आमदार साहेब असतील, हे तिघही तालुक्यातील गावाने गावं प्रत्येक गावाच्या गावात विकासाच्या माध्यमातून निधी कसा देता येईल आणि तो निधी देऊन विकास कसा करून घेता येईल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सगळे नियोजन चालू आहे, सुरू आहे. आणि त्या नियोजनातून निश्चित रूपाने आपले नऊचे नऊ गट आणि अठराचे अठरा गण या ठिकाणी महायुतीच्या यावेळेस म-, आपल्या संगमनेर पंचायत समितीवर निश्चित रूपाने महायुतीचा झेंडा फडकेल अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे.
विधानसभेला जे विखे पाटील यांनी जी रणनीती आख- आखली होती, त्यानंतर विजयानंतरच ती सर्वसामान्य लोकांना ती रणनीती कळून आली. आता झेडपीसाठी कशी रणनीती असणार आहे?
काही गोष्टी बोलता येत नसतात. झेडपीचा निकाल लागल्यानंतर मग पुन्हा कळ, कळ, कळल की पुन्हा काय रणनीती आखली म्हणून. आणि माझं एक सांगणं आहे की जे पराभूत झालेले उमेदवार आहेत, जे राज्याचं नेतृत्व करायच्या दृष्टीने उमेदवारी केली होती, तर त्यांना माझं एक सांगणं आहे. आणि आज ते त्यांच्या ताब्यात संगमनेर विधानसभा राहिली नसताना प्रत्येक गावोगावात बॅनर पाठवून कोणतेही सण काही असले तर बॅनर पाठवून या ठिकाणी बॅनरवर लिहितात की समस्त ग्रामस्थ. तर म-, माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी समस्त ग्रामस्थ लिहू नये. समस्त ग्रामस्थाने त्यांचा जो कोणता शेतकरी मंडळ आहे ते लि-, लिहावं त्या बॅनरवर. समस्त ग्रामस्थ लिहिलं म्हणजे गाव येतं, पूर्ण संपूर्ण गावं त्यांच्या बाजूने नाही येत. काही चार दोन लोक, चार दोन कार्यकर्ते त्यांचे आहेत, तर त्यांच्यापुरतं मर्यादित ते बॅनर बनवून पाठवावं त्यांनी.
या लोकांना गृहीत धरण्याचं काम आहे का यांचं?
हो, त्यांना वाटतं की अजूनही लोक आमच्या मागे आहे, पण नाही, आताचा जो विकास सुरू झालेला आहे आणि आमदार साहेबांची जी एकदम ट्वेंटी फोर हवर्स आणि आपल्या संगमनेरच्या आमदाराची एक दुसरी ओळख आहे मोबाईल आमदार म्हणून, की फोन करा, फोन उचलला जातो आणि त्या ठिकाणी काम सुटलं जातं, अशी एक नवीन ओळख त्यांनी तयार केलेली आहे. निश्चित रूपाने चांगला बदल या ठिकाणी संगमनेर तालुक्यात होईल. आणि विधानसभा काय असते, विधानसभेत कसे प्रश्न मांडले जातात, विधानसभेच्या प्रश्नाच्या माध्यमातून संगमनेर तालुक्याचा चेहरा मोहरा कसा बदलता येईल या आमदार साहेबांनी, नवख्या आमदार साहेबांनी आपल्याला या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. पुन्हा एकदा सांगू इच्छितो की सुंदर काम चालू आहे त्यांचं, त्यांच्या कामात खोडाही घालू नका, उलटं आपला जुना जर काही अनुभव असेल तर त्यांना आपण द्यावा अशी विनंती करतो.
आपणही आपल्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील प्रतिक्रिया महासत्ता न्यूज चॅनलवर दिलखुलासपणे मांडू शकता. आपल्या परिसरातील घडामोडी पाहत राहा महासत्ता न्यूज चॅनलवर.